शिक्षण ज्योती, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची आज 191वी जयंती साजरी करत असताना त्यांचा कालावधी 1800चा. स्त्रियांची भूमिका, त्यांच्याकडे पाहण्याचं दृष्टिकोन, त्यांचं क्षेत्र हे केवळ चूल आणि मूल एवढंच मर्यादित होतं. परंतु आज जेव्हा आमची हरनाम सिंधू 21व्या शतकामध्ये मिस युनिव्हर्स बनते आहे, त्यावेळेस आम्ही ज्या प्रमाणात त्याचं कौतुक करतो आहे, यावरून निश्चितच सावित्रीबाईंचंच हे यश. यामुळेच आजच्या स्त्रिया या निश्चितच प्रगतीकडे आणि समाजाचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टी आणि दृष्टिकोन बदललेला आहे आणि म्हणूनच आजचा दिवस बालिका दिन म्हणून सुद्धा साजरा करण्यात येतो. सावित्रीबाईचा जन्म 3 जानेवारी 1831ला सातारा येथील नायगाव या ठिकाणी वडील खंडोजी आणि आई लक्ष्मी यांच्या पोटी झाला. 1840ला ज्योतिबांशी त्यांची विवाहगाठ बांधण्यात आली आणि तिथून त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याला सुरुवात झाली. पतीसोबत त्यांनी पुणे येथील पहिले मुलींची शाळा 1848ला जेव्हा काढली, तेव्हा त्यांनी पहिल्या स्त्री शिक्षिका म्हणून मोठ्या धिटाईने त्या समोर आल्या. त्यांना सामना करावा लागला. समाजातील व्यक्तींनी त्यांना दगड चिखल मारले, परंतु त्या डगमगल्या नाहीत. आपलं कार्य अखंडपणे त्या करत राहिल्या. 1849ला त्यांनी प्रौढांसाठी शाळा खोलली. त्यानंतर त्यांनी 54ला काव्य फुले नावाचा काव्यग्रंथ लिहिला. ब्रिटिशांनी या दाम्पत्याचा 52ला सत्कारसुद्धा केला आणि 73ला जेव्हा दुष्काळ पडला, त्यावेळी मात्र त्यांनी 76ला जेव्हा दुष्काळ पडला, त्यांनी 1877ला त्यांनी बालिकाश्रम स्थापन केलं आणि 1000 मुलांना रोज ते मोफत जेवण द्यायचे. पुढे जेव्हा 1897ला प्लेगची बिमारी आली, तेव्हासुद्धा त्यांनी अतिशय धिटाईने सामना केला आणि रुग्णांसाठी, अस्पृश्यांसाठी त्यांनी ससाने येथे दवाखाना उभारला. मुलगा दत्तकपुत्र यशवंत यांना तिथेच डॉक्टरकी करून जनसेवा करण्यासाठी त्यांनी त्यांची नेमणूक केली. आणि सावित्रीबाईंनी सुद्धा पांडुरंग बाबाराव गायकवाड या प्लेग रुग्णाला घेऊन जात असताना त्यांना संसर्ग झाला.